Mahadevi हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्यासाठी माजी खासदार रा-, Raju Shetti यांच्या नेतृत्वाखाली आज मूक पदयात्रा काढण्यात आली. Nandani ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या पदयात्रेमध्ये कोल्हापूरकर एकवटल्याचं पाहायला मिळालं. यावेळी महापालिका निवडणुकीत दणका देऊ असा इशारा शेट्टींनी सरकारला दिला. तसंच महादेवीला परत आणण्यासाठी राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. माधुरीबद्दल खोटा रिपोर्ट तयार केला, माधुरी हत्तीणीला Nandani मठाकडे सुपूर्द करा अशी मागणी देखील Raju Shettiंनी केली.
माधुरी दयेचा अर्ज देऊ शकते का? तिला लिहायला येते का? नाही. तिला बोलायला येते का? नाही. पण तिच्या भावना आपण जवळनं बघितलेल्या आहेत. म्हण-, म्हणून आपण सगळ्यांनी तिच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपतीला दयेचा अर्ज द्यायचा आहे. या उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल रद्द करा आणि आमच्या माधुरीला परत द्या, हा अर्ज आहे. जर तुम्ही हस्तक्षेप करून त्या अंबानीला आदेश देऊन आमचा हत्ती जर का परत नाही दिला तर मग एकच इशारा देतो, तुम्हाला सगळ्यात जास्त प्रिय काय आहे तर मुंबई महापालिका. त्या महापालिकेच्या निवडणुकीत तुमच्या उरावर बसायला आम्ही सगळे आल्याशिवाय सोडणार नाही.
Raju Shettiने गुजरातमधील उद्योगपती अंबानींच्या वनतारा प्राणी संग्रहालयावर देखील टीका केलेली आहे. वनतारा हे बेकायदेशीर आहे आणि महादेवीबाबतचा खोटा रिपोर्ट तयार केला असं देखील टीका Raju Shettiंनी केलेली आहे. Nandani ते कोल्हापूर अशी पंचेचाळीस किलोमीटरची मूक पदयात्रा आज काढण्यात आली. यावेळी कोल्हापूरकर एकवटल्याचं दिसलं. महादेवीसाठी महाएल्गार पाहायला मिळाला. माधुरीला घेऊन जाताना तिच्या डोळ्यात अश्रू होते असं देखील Raju Shetti बोलले. आणि या पदयात्रेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर एकवटले होते. त्यावेळी आता मुख्यमंत्र्यांची काय प्रतिक्रिया आपण पाहूया. महादेवी हत्तीणी संदर्भात मंगळवारी बैठक बोलावली असून महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर बाबी तपासणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
या संदर्भात एक मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी, अ, त्या ठिकाणी आपण ठेवू.
आज पंचेचाळीस मिनिट, प-, किलोमीटरची पदयात्रा आज Raju Shettiंनी काढली होती. Nandani ते कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. त्याला कोल्हापूरकरांनी जोरदार प्रतिसाद दिला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.